अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक एकवीस सप्टेंबर, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. नगर जिल्हा बँकेच्या गैरकारभाराची चौकशी करा, सरकारी वकिलाचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. महिलांच्या सक्षमीकरणासाठी व कामगारांच्या कल्याणासाठी सरकार कटिबद्ध, डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं प्रतिपादन. नगर जिल्ह्यात लाडक्या बहिणींचे मोफत सिलिंडरसाठी सहा हजाराहून अधिक अर्ज, पात्र लाभार्थ्यांचं अनुदान लवकरच बँकेत वर्ग होणार. नगर शहरात ईद ए मिलाद उत्साहात साजरी, ईद निमित्त शहरात मिरवणुकीचं आयोजन. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात मुलींना संगणकाचं ज्ञान आवश्यक, आमदार संग्राम जगताप यांचं प्रतिपादन. श्री क्षेत्र मोहटादेवी गडावर नवरात्र उत्सवाची तयारी सुरू, तीन ते सोळा ऑक्टोबर दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन. गोरखपूरमध्ये आंतरराष्ट्रीय नाथ संमेलनाचं आयोजन, नगरच्या मिलिंद चवंडके यांनी सलग दुसऱ्यांदा केलं महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व. बसपचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, दलित आदिवासी समाज बांधव व महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग. बिबट्याच्या हल्ल्यात दोघे गंभीर जखमी, अकोले तालुक्यातील वीरगाव येथील घटना. शेअर मार्केटच्या नावाखाली एक कोटीचा गंडा घालणारा शेवगावातील आरोपी जेरबंद, मध्य प्रदेशातून घेतला ताब्यात. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलवनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.